सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आपण अध्ययन निष्पत्तीतील इयत्ता चौथीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडले चॅनलला लाईक करा, तसेच चॅनलला प्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या वर्गाच्या विषयांचे किती अध्ययन निष्पत्ती आहेत या संदर्भात आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीतील भाषेच्या अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.1, इतरांकडून सांगितली जाणारी गोष्ट लक्षपूर्वक ऐकून त्यावर आपले मत व्यक्त करतात व प्रश्न विचारतात. म्हणजे या ठिकाणी आकलन हे अपेक्षित आहे. इतरांकडून गोष्ट ऐकल्यानंतर त्यावरती आपले मत व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.2, ऐकलेल्या साहित्य प्रकारांतील विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक याविषयी चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत व्यक्त करतात व ते पटवून देताना त्यामागील विचार सांगतात. म्हणजे कथा ऐकल्यानंतर त्यामधील घटना असतील किंवा त्यामधील पात्र असतील किंवा शीर्षक याबद्दल प्रश्न विचारतात. आपलं मत देखील मांडणं अपेक्षित आहे आणि ते कसं मत योग्य आहे हे सांगणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.3, कथा, कविता किंवा इतर साहित्याविषयी सांगताना त्यात आपल्या स्वतःच्या विचारांची भर घालतात. कथा ऐकल्यानंतर त्या संदर्भात त्याला आलेले अनुभव असतील छोटे मोठे, ते त्यामध्ये त्यांना सांगणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.4, स्वतःचे म्हणणे मांडताना भाषेच्या विविध वैशिष्ट्यांचा बारकाईने वापर करतात. म्हणजे विविध अक्षरांचे ध्वनी, शब्दांचे ध्वनी यांचा त्या पद्धतीने योग्य वापर करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.5, विविध प्रकारचे साहित्य, उदाहरणार्थ वर्तमानपत्रातील बातम्यांचे शीर्षक, बालसाहित्य यामध्ये आलेल्या नैसर्गिक, सामाजिक तसेच इतर बाबी संवेदनशीलतेने समजून घेऊन त्यावर चर्चा करतात. वर्तमानपत्रामध्ये नैसर्गिक बाबतीमध्ये किंवा सामाजिक काही प्रश्नाबाबतीमध्ये काही बातम्या आल्या असतील तर त्यांचे शीर्षक म्हणजे टायटल वाचून त्यावरती संवेदनशीलतेने तो विषय समजून घेऊन त्यावरती चर्चा करणं अपेक्षित आहे. म्हणजे वर्तमानपत्र वाचणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.6, वाचलेला मजकूर आणि दैनंदिन अनुभव यांची सांगड घालून त्यातून निर्माण झालेल्या संवेदना आणि विचार तोंडी किंवा लेखी स्वरूपात व्यक्त करतात. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये जे आलेले अनुभव आहेत आणि वाचलेले जे काही असेल, मजकूर असेल, बातम्या असतील त्याबद्दल आपलं मत लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात मांडणं अपेक्षित आहे. यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.7, पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त इतर मजकुराचे वाचन समजपूर्वक करतात. म्हणजे बालसाहित्य असेल, वर्तमानपत्रातील बातम्या असतील यांचं वाचन समजपूर्वक करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.8, वेगवेगळ्या साहित्य रचनेत आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ संदर्भाने समजून घेतात. वेगवेगळे साहित्य याचा अर्थ बालसाहित्य असेल किंवा वर्तमानपत्रातील बातम्या असेल यामध्ये नवनवीन शब्द त्यांच्या वाचनात येतात आणि त्यांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतात, हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.9, वाचायला उत्सुक असतात आणि वाचन कोपरा किंवा ग्रंथालयातून आपल्या आवडीचे पुस्तके निवडतात, त्यांचे वाचन करतात. वाचण्याची आवड निर्माण होणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.10, वाचलेल्या रचनामधील मुख्य विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक यासंबंधी चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत व्यक्त करतात, आपले म्हणणे पटवून देतात. म्हणजे जे काही पुस्तक वाचन, छोटी मोठी पुस्तकं असतील ते वाचल्यानंतर त्यातील मुख्य विषय, घटना किंवा एखादी कथा असेल त्याचं शीर्षक यावरती चर्चा करतात, त्याबद्दल प्रश्न विचारतात किंवा त्या कथेबद्दल किंवा कवितेबद्दल आपलं मत व्यक्त करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.11, स्तरानुसार इतर विषय, व्यवसाय, कला इत्यादीमध्ये उदाहरणार्थ गणित, विज्ञान, सामाजिक अभ्यास, नृत्य, कला, चिकित्सा वापरला जाणारा शब्दसंग्रह समजून घेतात. नवनवीन येणारे जे शब्द आहेत त्यांचे अर्थ समजून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.12, भाषेतील विविध बारकावे उदाहरणार्थ शब्दांची पुनरावृत्ती, सर्वनाम, विशेषण, लिंग, वचन इत्यादीविषयी सजग राहून लेखन करतात. म्हणजे सर्वनाम असेल त्यांचा वापर, विशेषण, लिंग त्यामध्ये त्यांचा वापर करणं अपेक्षित आहे. 4.1.13, एखाद्या विषयावर लिहिताना शब्दांचे बारकावे, त्यातील अंतर समजून घेतात व लिहिताना शब्दांचा योग्य वापर करतात. या ठिकाणी लेखन अपेक्षित आहे, तेही करत असताना शब्दांच्या बारकाव्यांचा हे अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढे 4.1.14, विशिष्ट परिस्थिती आणि उद्दिष्टे, विविध प्रकारच्या फलकांवर लावल्या जाणाऱ्या सूचना, सामानाची सूची म्हणजे यादी, कविता, गोष्टी, पत्र इत्यादी लक्षात घेऊन लेखन करतात. या ठिकाणी लेखन अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.15, स्वतःच्या इच्छेने किंवा शिक्षकांनी ठरवलेल्या कृती अंतर्गत लेखन प्रक्रिया समजून घेतात, स्वतःचे लेखन तपासून घेतात, लेखनाची उद्दिष्टे आणि वाचक यानुसार त्यात बदल करतात. म्हणजे जी काही कृती शिक्षकांनी दिली असेल किंवा स्वतःच्या इच्छेने काही लेखन करायचं असेल तर ते लेखन स्वतः करणं अपेक्षित आहे आणि ते स्वतः लेखन तपासून घेणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.16, वेगवेगळ्या साहित्यांमध्ये आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा आपल्या लेखनात वापर करतात. म्हणजे त्याच्या वाचनामध्ये वेगवेगळे नवनवीन शब्द येतात, त्यांचे अर्थ समजून घेऊन त्याच शब्दांचा आपल्या लेखनामध्ये त्यांनी वापर करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.17, विविध उद्देशांसाठी लेखन करताना योग्य विरामचिन्हांचा म्हणजे पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह इत्यादी जाणीवपूर्वक वापर करतात. म्हणजे या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करणं लेखनामध्ये अपेक्षित आहे, त्यांना पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह यांची माहिती असणे आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.1.18, आपल्या कल्पकतेनुसार गोष्ट, कविता, वर्णन इत्यादी लिहिताना भाषेच्या सर्जनशीलतेने वापर करतात. म्हणजे स्वलेखन किंवा स्वतःचं म्हणणं मांडणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. मला वाटतं व्हिडिओ आपणास खूपच उपयुक्त असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.